नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, काल व्हिडिओ टाकता आला नाही कारण भाऊंच्या पुस्तकांच्या वितरणाच्या व्यवस्थेत इतका बिझी होतो की काही काल दिवसभर काहीच करता आलं नाही. आजही वितरण व्यवस्था आहे, पण त्यातल्या त्यात हा व्हिडिओ करून टाकतोय. मूळ व्हिडिओकडे येतो. गाववाल्यानो, माझ्या आजीन माका लहानपणी सांगितलेली गोष्ट तुमका सांगते. एक दिवशी गावात बाबल्या धापा टाकत शिरलो. भीत भीत खळ्यात बसलो. बाबल्याक सुचत नव्हता काय बोलूचा. इतक्यात आवस इली. आवशीने बाबल्याक विचारल्यात, बाबल्या काय झाला रे, का भी ब्यालस? बाबल्या म्हणालो, आवशे तुका काय सांगू, मी काजयेत गेले होत गेले होते काजी बघूक, पण आत शिरलय आणि समोर बघतो बघतोय तर काय, वाघ. वाघाने माझ्याकडे बघितल्यान, मी वाघाकडे बघलय. वाघान ह्याव केल्यान, मी ह्याव केलंय. वाघान दात इसकटल्यान, मी दात विस्कटलय. आऊस म्हणाली, होय, मग पुढे काय झाला? बाबल्या म्हणालो, वाघान शेपटी हलवल्यान. आऊस म्हणाली, मग तुवा काय केलंस? बाबल्या म्हणालो, मी काय करतलय, माझ्या माकडे शेपूट हा, मी बिचारो धावत धावत घराकडे इलय. मंडळी, खोटं बोलण्याला पण एक सीमा मर्यादा असते आणि सीमा मर्यादा ती ओलांडली की त्याचा बाबल्या होतो. या गोष्टीवरून आपल्याला दिसून येतं की केवळ गावातला तो काल्पनिक बाबल्या नाही मित्रांनो, तर आपल्या आजूबाजूला देखील असेच बाबले असतात, फक्त आपल्याला त्यांना ओळखण्याची गरज असते. राजकारणात तर असे बाबले खूप झालेले आहेत, पण त्याही पेक्षा सगळ्यात मोठा कळस, बाबलेपणाचा सगळ्यात मोठा कळस म्हणजे sanjayraut आहे. परवाच्या दिवशी कुठल्या तरी वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात त्यांची मुलाखत घेण्यात आली होती sanjayraut यांची. त्या कार्यक्रमात sanjayraut म्हणाले की उद्धव ठाकरे यांना भाजपत किंवा युतीत घेण्यासाठी भाजपच्या नेत्यांकडून प्रयत्न होत आहेत. भाजपचे नेते वारंवार सांगतायत की तुम्ही आपण झालं गेलं विसरून जाऊया, पुन्हा युती करूया.
पण आम्ही ठाम आहोत, आम्ही युती करणार नाही, हे sanjayraut बोलले. त्यावेळेस खरं म्हणजे समोरच्या अँकरने त्यांना विचारलं पाहिजे होतं की बाबा रे त्याचे पुरावे दे, का कसं कोण भेटलं, पण नाही, कारण असे अँकर sanjayraut यांना पुरावे मागत नाही किंवा त्यांना प्रतिप्रश्न करत नाही. पण समोर बसलेल्या आपल्यासारख्या प्रेक्षकांचं त्यामुळे चांगलंच मनोरंजन होतं. कदाचित अँकर पण बाबल्याच्या मनस्थितीत असतील आणि त्यामुळे अँकरांना ते काय बोलतायत, ते किती खरं बोलतायत हेही कळत नसेल. आता तुम्ही मला सांगा, या ठिकाणी sanjayraut यांचा बाबल्या झाला की नाही? मित्रांनो, भाजपने हे अगोदरच स्पष्ट केलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत आता उबाठाशी युती मैत्री नाही. सुरुवातीला देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसलाय, आम्हाला लोकांनी बहुमत दिलं होतं, युतीला बहुमत दिलं होतं, पण उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोबत गेले आणि त्यामुळे आम्हाला त्यांनी हिनवलं आणि इतकंच नाही तर आमच्या विरोधात ते बोलत राहिले आणि त्यामुळे यापुढे उद्धव ठाकरे यांच्याशी मैत्री युती नाही. केवळ मित्रांनो देवेंद्र फडणवीस नाही तर अमित शाह यांनीही ते स्पष्ट केलं. अमित शाह यांनी तर उद्धव ठाकरे यांच्यासोबतच्या युतीबाबत बोलण्यासही नकार दिला. त्याच वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात अमित शाह यांना उद्धव ठाकरे यांच्याबद्दल प्रश्न विचारला होता. त्यावेळेस अमित शाह म्हणाले होते, अगर मगर कुछ नाही, तुम्ही हा प्रश्न मला विचारूच नका आणि जर तुम्हाला तोच प्रश्न विचारायचा असेल तर तुमची वेळ संपलेली आहे, मी इथून निघून जाईन. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की अमित शाह यांनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलायचंही टाळलं. एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्ती बरोबर बोलाय व्यक्ती संदर्भात बोलायचंही जेव्हा टाळते त्यावेळेस ती व्यक्ती किती मनाने दुखावली गेलेली असते हे अमित शाह यांच्या त्या वक्तव्यावरून दिसून येतं. त्यामुळे अमित शाह ही त्यांनी स्पष्ट केलंय की नाही, आता उद्धव ठाकरे यांच्याशी युती नाही. मित्रांनो, मग नरेंद्र मोदी यांनीही उद्धव ठाकरे यांच्यावर जाहीर टीका केलेली आहे. यापूर्वी केली नव्हती पण आता जाहीर टीका केलेली आहे. त्यामुळे मोदींचा त्यांच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर असेल तर तोही नाही.
इतकंच नाही मित्रांनो, तर खुद्द उद्धव ठाकरे यांनी कोकणातल्या सभेमध्ये सांगितलं होतं की मी तर भाजपशी शत्रुत्व घेतलं नाही, पण भाजपने माझ्याशी शत्रुत्व का घेतलं माहित नाही. इतक्या टोकाला आज भाजप असेल उद्धव ठाकरे यांच्या सोबत, तर भाजपचे नेते उद्धव ठाकरे यांना आपण बसूया, आपण एकत्र येऊया, झालं गेलं विसरून जाऊया असं बोलू शकतात? नाही बोलू शकत. पुन्हा हे बोलतंय कोण मित्रांनो, तर हे सांगताय संजय राऊत. आणि संजय राऊत ज्या वेळेस असं सांगतात त्यावेळेस त्यांचा खरंच बाबल्या झालाय हे समोर येतं. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्हाला माहितीये संजय राऊत यांनी नाशिक मधल्या एका बैठकीमध्ये काय अकलेचे तारे तोडले होते. त्या बैठकीत संजय राऊत म्हणाले होते की उद्धव ठाकरे यांच्याबद्दल रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन आणि इंग्लंडचा राजा चार्ल्स यांच्या मनात कुतूहल आहे. या तिघांची म्हणे बैठक झाली आणि त्यामध्ये त्यांनी डिस्कशन केलं, ये उद्धव ठाकरे कौन है, कौन है ये उद्धव ठाकरे जो किसी भी चीज के लिए ठाम है, म्हणजे कोणत्याही परिस्थितीत तो बदलत नाही, तो ठाम आहे, असे उद्धव ठाकरे कोण आहेत हे संजय राऊत यांनी त्या बैठकीत सांगितलं होतं. आणि त्या बैठकीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे संजय राऊत त्या बैठकीत बोलत होते, असे अकलेचे तारे किंवा बाबल्या उवाच्य करत होते, त्यावेळेस समोर बसलेले त्यांचे भक्त टाळ्या वाजवत होते. आहे की नाही गंमत? मग संजय राऊत म्हणतात की उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जो बायडन, पुतीन, चार्ल्स यांचे यांना उत्सुकता आहे, त्याच वेळेस संजय राऊत हे बाबले आहेत हे उघड झालं होतं. आज पुन्हा संजय राऊत हे बाबल्या ठरलेले आणि त्यांचा हा बाबल्यापण तुमच्या समोर आणावा म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. मंडळी, संजय राऊत हे तुम्हाला माहिती आहे की रोज काही नाही काहीतरी असं बोलतात आणि चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतात. मग ती सकाळची प्रेस कॉन्फरन्स असेल किंवा अशी जाहीररित्या घेतलेली मुलाखत असेल, त्यांचा उद्देश एकच असतो की आपण चर्चेत असावं. आणि प्रत्येक वेळेस बोलताना त्यांच्या मनात एक ठाम असतं की आपल्याला ऐकणारे जे लोक आहेत ते मूर्ख आहेत, ते बावळट आहेत, त्यांना काहीही कळत नाही.
आणि म्हणून संजय राऊत हे असं कायम बोलत असतात. पण मित्रांनो, संजय राऊत यांना याची जाणीव करून देणं गरजेचं असतं की तुम्ही जे काय बोलता ते ऐकणारे सगळेच मूर्ख नसतात. उलट अनेक जण असे असतात की तुम्ही असं काहीतरी बोलावं जेणेकरून तुमचा बाबल्या झाला हे आम्हाला समोर आणावं लागेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.